नमस्कार मी यूट्यूब फॅमिली. तर पेणधर मेट्रो स्थानकालगत असणाऱ्या तळोजा वसाहतीमधील सेक्टर चौतीस आणि सेक्टर छत्तीस या परिसरात सिडको महामंडळाने दोन हजार एक एकोणीसमध्ये सोडत काढली होती अल्प उत्पन्न गट आणि अत्यल्प उत्पन्न गटासाठी, आणि याचे जे लाभार्थी आहेत दोन महिन्यात निवडले होते किंवा निवडण्यात आले होते. तर पेणधरमधील सिडकोच्या लाभार्थींना अजूनही सदनिकांचा ताबा मिळालेला नाही आहे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. तर पेणधर मेट्रो स्थानकालगत असणाऱ्या तळोजा वसाहतीमध्ये सेक्टर चौतीस आणि सेक्टर छत्तीस या परिसरात सिडको महामंडळाने दोन हजार एकोणीसमध्ये सोडत काढली अल्प उत्पन्न गट आणि अत्यल्प उत्पन्न गटासाठी. तर त्याचे लाभार्थीसुद्धा निवडण्यात आले दोन महिन्यांमध्येच. करोना साथ रोग सुरू होण्याचा हाच तो काळ आणि याच काळामध्ये टाळेबंदी मार्च दोन हजार वीसला लागू झाली. सिडको मंडळाने दोन हजार वीसमध्ये गृहकर्जाची प्रक्रिया पूर्ण करण्याचे सुचविल्यावर मार्च दोन हजार तेवीसमध्ये सदनिकांचा ताबा देऊ असे आश्वासन दिले. मागील वर्षभरापासून सर्व लाभार्थी कर्जाचे हप्ते भरत आहेत, मात्र त्यांना अद्याप सिडको मंडळाने सदनिकाचा ताबा न दिल्याने सदनिकाधारक संतापले आहेत. सिडको महामंडळाने पनवेल आणि उरणमध्ये विविध चांगले प्रकल्प उभारले, परंतु या प्रकल्पांचे उद्घाटन मोठ्या व्यक्तीच्या हस्ते होण्यासाठी हे प्रकल्प पूर्ण झाल्यानंतरही त्याचा वापर जनतेला करू दिला जात नव्हता. बेलापूर ते पेणधर मेट्रो रेल्वे हे त्यासाठी सर्वात मोठे उदाहरण आहे. सिडको महामंडळाने Taloja फेज टूमधील सेक्टर छत्तीस येथे दोन हजार दोनशे सत्याहत्तर आणि सेक्टर चौतीस येथे सातशे सेहेचाळीस सदनिका बांधण्यासाठी शिर्के कंपनीला काम दिले. दोन हजार एकोणीसच्या सोडतीमध्ये लाभार्थ्यांना करोना साथ रोगामुळे काही महिन्यांची प्रतीक्षा करावी लागणार हे जरी खरे असले तरी प्रत्यक्षात या महागृहनिर्माण प्रकल्पाचे काम पूर्ण झाल्याचे येथील कामगारांनी सांगितले. मात्र या लाभार्थ्यांना लोकसभेच्या निवडणूक आचारसंहितापूर्वी सदनिकांचा ताबा द्यायचा आहे का असा प्रश्न सर्वसामान्य लाभार्थ्यांना पडला आहे. बीजी शिर्के कंपनीने या इमारतीचे बांधकाम बांधून तयार केले असले तरी या इमारतीपर्यंत पोहोचण्यासाठीचा पोहोच रस्ता सध्या चिखलात हरवला आहे. दहा महिने उलटल्यानंतरही सिडको मंडळाने लाभार्थ्यांना दिलेले आश्वासन न पाळल्याने यापुढील सिडकोच्या सोडतीमधील लाभार्थ्यांना सदनिकेचा ताबा वेळीच देण्याविषयीचे हमीपत्र घेण्याची वेळ येणार याचे हे संकेत आहेत. खासगी विकसकांनी विलंब लावल्यास राज्यात महारेराचे नियमाने कारवाई केली जाते. मात्र सिडको महामंडळ हे सरकारी उपक्रमाचा भाग असल्याने महारेराच्या अधिनियमानुसार या दिरंगाईवर कोण कारवाई करणार असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे.
या दिरंगाईवर कोण कारवाई करणार असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे.
याबाबत सिडको मंडळाच्या जनसंपर्क जनसंपर्क अधिकारी प्रिया रातांबे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून माहिती आल्यानंतर प्रतिक्रिया देऊ असे स्पष्टीकरण दिले.
याबाबत सिडको मंडळाच्या.
सो हीच महत्त्वपूर्ण अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.